गुरुशिवाय दुसरं काय प्रिय नव्हतं. तो आपल्या स्तुतीला भाळलेला नाही. जिथं प्रभू रामचंद्रांचं नाव तिथं सर्व काही धावून येतं. दास्यत्व भक्ती म्हणतात, ती कशी करायची ती फक्त मगाशी बुवाने मारुतीचं भारूड म्हटलं. काय ताकदीचा होता मारुती, कल्पना आहे का तुम्हाला? कारण कैकई रुसून बसल्यामुळे तो अक्काच्या अक्का पायसपिंड घारीने पळून नेला आणि अंजनीच्या पोटात टाकला. अख्खा पायसपिंड कोणाला मिळाला? अंजनीला. आणि बाकीच्यांना अर्धा अर्धा, कारण ती कैकई रागान बसलेली. ताकद किती असेल? 10,000 हत्तीचं बळ इंद्राला एका. किती इंद्राला बळ किती? 10,000 हत्ती गुणुले 100 करा, किती झाले? गणिताचा विषय नाही. 10,000 गुणिले 1 कोटी. इतक्या हत्तीचा बळ मारुतीच्या हेका होता. ह्या करंगळीच्या फक्त वरच्या पेराक, म्हणून त्यांनी ह्या करंगळीने तो गोवर्धन पर्वत उचललं. त्यांनी उचललं करंगळीन गोवर्धन, बाकीचा शरीर बाजूकच राहिला. किती त्रैवाशी मागू महिनो लागात गणित करू तरी नाही संपाचा. काय ताकद होती विचार करा. कसले रावण कसला काय, एका क्षणात मारून एका थापटात मारून दिलं असतं, पण प्रभूची आज्ञा नाही. लढाई करूची, सेतू बांधूची काय गरज नाही होती. दशानन रावण स्वतः 10 तोंडाचो करता. किती तोंडाचो होतो रावण सांगा ना? दशानन म्हणतात ते का 10 तोंडा होती रावणा? कोणाला माहिती आहे रावणाक 10 तोंडा होती हो? काय तुमचा मत?
दशग्रंथी.
दशग्रंथी होत त्याच्या माझा वाद नाही. दशग्रंथी ब्राह्मण निसतो नव्हे, राक्षस कुळातलो ब्राह्मण दशग्रंथी, पण त्याका 10 तोंडा होती म्हणतात या खरा काय? बरा जर खरा असा तर माका एका प्रश्नाचं उत्तर द्या, तो कुशीर कसं काय निजा होतो? असो, जास्त वेळ आम्ही नको त्याच्यात घालूया नको. पण रामभक्त हनुमान, रामाचं जर तुम्ही स्तुतिगान केलं तर तो लगेच प्रसन्न होतो. आधुनिक वाल्मिकी गदी माडगुळकर काय गीत रामायण करून ठेवले. माना माधव वा परमेश्वर तू स्वामी पतितांचा. भोगी म्हणून उपहासामी योगी धर्माचा. माना मानव वा परमेश्वर. दैवजात दुःखाने मनुजा पराधीन केले. त्या पतितांचे केवळ रडणे मजला ना कळले. भूषण रामा एक पत्नीव्रत मला नको तसले. मोहन मजला कीर्तीचा मी नाथ अनाथांचा. योगी म्हणून उपहासामी योगी पतितांचा. माना मानव वा परमेश्वर. काय विद्वत्ता आहे, किती कडव्यांची गाणी आहेत ती, एकापेक्षा एक.